रामकृष्ण हरी. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. जय हरी. सगळ्या ताईंना दादांना सकाळच्या शुभेच्छा. आज काय झालंय माहिती का? सकाळ सकाळच वातावरण एकदम असं टम झालंय, आबाळन बिबाळन असं मस्त पैकी. असू द्या, मस्त कसं वाटतंय बघा परिसर चकाचक. चा काय चाललंय आमच्या आईचं आणि त्यांचं धावतो मी तुम्हाला. बघू, पाऊस जायला लागला सकाळ सकाळ, गज भरलंय बाबा आबा. कसलं झालंय वातावरण. काय करते आई? हं? कसली भाजी? चुक्याची वय. कसली भाजी करती? गरगटी भाजी. रात्री किती वाजता आली?
दोन वाजले.
फार दोन वाजता म्हणली का हरिपाठ का भजन? हं?
दोन वाजले का?
दोन वाजल्या वय. नका. कोण कोण गेलं? कोण कोण होतं?
बरेच होती.
हा,
लय होती.
लय होती.
जायला
हा,
माळा घातल्या तेवढ्या दोघींना साड्या आणल्या त्या मला मला कवा कपडे
कोण
जायला
काय म्हणती?
लताला आणली आणि.
कडी घालून ठेव. नाही.
तिचा चहा प्यायला दिवसभर ध्यान होत नाही. होय साक्षी?
काय तर.
हा हा, बघ पलीकडे पाऊस येतोय, चहा वाढत साक्षी. का चहा कोणाला जमत नाही. बघ कशी.
की
हा हा, बघ आजी लय हसती तुला बघून आज. होय साक्षी, आजी लय हसती या. बघ आजी किती हसती बघ. बघ आजी हस गाय एकदा.
दिसली होय.
उरकलं काय? आज शाळा आहे काय?
हा.
शाळा आहे? ओ जीव, अरे पाऊस येतोय.
नाही जाईल की आता.
जाई
पाऊस
काय म्हणली?
पाऊस बी पाहिजे. पाऊस येतो म्हणून काय शाळा बंद व्हायची काय?
तू जात होती का पावसात?
अहो हा पाऊस तर काहीच नाही. आम्ही लय पाऊस असायचा आमच्या टायमाला.
होय,
मग.
लय पावसात म्हण.